तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे हा आपला फार्म हाऊस आणि मे महिन्यामध्ये असं हे निसर्गरम्य वातावरण पावसाळ्याचं तयार झालं होतं. मे महिन्यात पाऊस पडतो आणि नियोजन झालं बिर्याणी करायचं. तर बिर्याणी आत करायची का बाहेर करायची, फायनली ठरलं की घरातच बिर्याणी बनवायची. सागर आला टोप आणि शेगडी घेऊन, कारण का घरात बिर्याणी बनवायची ती, चुलीवरचा प्लॅन कॅन्सल झाला. हे आमचे आचार्य आहेत, कार्यकर्ते. त्याला का आला व्हिडिओ करायला? आमचे आचारी बाई बसले, इथं मयुरी बसले, इथं भरत आमचा गारटला शेकत बसलाय. दोन आचार्य आमची बिर्याणी बनवत आहेत आणि लाईट आमची गेली आता. आता कैसा भी बनेगा वैसा खाना पडेगा. आपल्या फार्म हाऊसवरती मित्रांनो लाईटीचा सारखा नेहमी प्रॉब्लेम होत असतो, पावसा पाण्याचा तर जास्तीच होतो, त्यामुळे टॉर्च लाईट हे ॲडजस्ट करून करावं लागतं. बिर्याणी होस्तोवर फायनली पोरं बोलली की नाच गाणं हो जाय. या दोन पोरींनी मस्त सुंदर असा डान्स केला.
नाचा ना.
वीरू पण आपला मध्ये मध्ये करत होता. नंतर सागर, भरत आणि वीरू यांनी सुंदर असा लेंडलावरती डान्स केला.
लेन लाव, लेन ला, लेन ला, लेन ला.
लास्टला कडक असं शिवाजी महाराजांवरती गाणं झालं आणि आमच्या छोट्या यांनी पण मस्त असा सुंदर असा डान्स करून दाखवला श्रेयानी.
भारी नाचते ती, ती बघ. तेव्हा कशी नाच.
फायनली बिर्याणी झाली. ये वीरू इधर खा रहा है, ये छोटी. फायनली बिर्याणी झाली आमची. हे कार्यकर्ते पहिले छोटे बसले. अरे लाजता काय तुम्ही? हा इधर हात दिखाओ. ओके वीरू हात दिखाओ. बिर्याणी संपल्यानंतर फायनली आपल्या गाड्या घराच्या दिशेने निघाल्या.
अरे व्हिडिओ.
धन्यवाद मित्रांनो. चल बाय बाय.